नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरातील अनेक शाळेतील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या दूषित. शिरोळ तालुका आरोग्य विभागाच्या वतीनं जयसिंगपूर शहरातील विविध शाळांमधील पिण्याच्या पाण्याची तपासणी करण्यात आली. नऊ शाळांपैकी चार शाळांमधील पिण्याचं पाणी दूषित आढळलं. अचानक तपासणीतून स्पष्ट झाल्यानं संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकांवर कठोर कारवाईची मागणी होते. दूषित पाण्याच्या टाक्या रिकाम्या करत संबंधित मुख्याध्यापकांना सूचना केल्या. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा खेळखंडोबा सुरू असल्याचं निदर्शनास आलं. तब्बल दीड महिना शाळांना सुट्ट्या होत्या, तरीही या काळात शाळांनी पाण्याच्या टाक्या साफ करून घेतल्या नसल्याचं लक्षात आलंय. काही पाण्याच्या टाक्यांजवळ अस्वच्छता दिसली. पथकाच्या कारवाईत चार शाळांच्या पाण्याचे नमुने दूषित आढळले. हे पाणी विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी अपायकारक आहे. तालुका शिक्षण विभागाच्या वतीनं यापूर्वी देखील शहरातील विविध शाळांमध्ये पाण्याची तपासणी केली होती. त्यावेळी देखील दूषित पाण्याचे साठे आढळून आल्यानंतर सूचना करण्यात आल्या होत्या. मात्र तरीही शाळांनी ही बाब गांभीर्यानं घेतली नसल्याचं गुरुवारच्या कारवाईवरून स्पष्ट झालं. दरम्यान शाळांमधील पाणी विद्यार्थ्यांच्या आरोग्यास अपायकारक ठरत असल्यानं संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांवर कठोर कारवाईची मागणी होतेय. शासन एका बाजूला कोट्यवधी रुपये खर्चून पोषण आहाराच्या माध्यमातून सुदृढ विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मुस्तकीम संधी, डॉक्टर विनायक कुंभार, आरोग्य सहाय्यक धनाजी गायकवाड, ऋषिकेश परुळकर ऋषिकेश परुळेकर, सौरभ धुमाळ, राजू कांबळे आदींनी तपासणी केली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.